पुढची बातमी अर्थातच अजित पवारांच्या दौऱ्यासंदर्भातली. वर्ध्यामध्ये होते आज अजित पवार उपमुख्यमंत्री आणि त्या wardha दौऱ्यामध्ये त्याच्यानंतर ते पोहोचले hinganghat मध्ये आणि तिकडे एक लक्षवेधी घटना आपल्याला बघायला मिळाली, ती म्हणजे स्थानिक आमदारांनी एकीकडे पाठ फिरवलेली होती या दौऱ्याकडे. 8 वाजताच्या बैठकीसाठी ते 7 वाजताच वर्ध्यात पोहोचले. त्यांच्या स्वागताला वर्ध्याचे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि इतर अधिकारी वर्ग हजर होता. तब्बल 1.5 तास अजित पवारांनी बैठक घेतली, पण आर्वीचे आमदार sumit wankhede आणि विधान परिषदेतले आमदार dadarao ketale पोहोचलेच नाहीत. पालकमंत्री pankaj bhoyar परदेशात असल्याने ते येऊ शकले नाहीत. दरम्यान काहीही झालं तरी वर्ध्यातली दारूबंदी हटणार नाही असं अजित पवारांनी आता स्पष्ट केलं.
लोक शिव्या देतात.
तर अजित पवारांची दौऱ्याची चर्चा का झाली आहे ते पाहूया.
पाया पडू नका, मला पाया पडलेला आवडत नाही. कचरा करायचा काय रे तुम्ही वेड्याचा बाजार? नुसती प्लास्टिकची पिशवी उचलतो. या इकडे या ना, या. तुम्हाला लाज वाटत नाही का? हे पिशवी उचललं दे. वेडेच आहेत. घाण करतात सगळे. 100 वेळा सांगतो पिशव्या बिशव्या अशा टाकू नका, लोक शिव्या देतात. महसूल बुडला तरी चालेल, आम्ही इथं दारूबंदी ठेवणार, कारण wardha जिल्हा आहे, इथं mahatma gandhi आणि vinoba bhave यांचा एकंदरीत अनेक काळ सहवास राहिलेला आहे आणि त्यांच्या विचारांनी इथलं अनेक म्हणजे sevagram वगैरे तर सगळे देशातले लोक इथं भेटी द्यायला येतात पवनारला आणि sevagram ला. त्याच्यामुळं आमच्या डोक्यात अजिबात तशा प्रकारचा विचार नाही आहे. काही दारूचे चालत असेल बेकायदेशीर तर त्याला आळा घालण्याचं काम आम्ही आमच्या SP आणि बाकीच्या यंत्रणेशी बोलून करू.